नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. So welcome to my new vlog. तर मंडळी, आजचा विषय हा खूपच जास्त महत्त्वाचा असणार आहे. बऱ्याच जणांच्या कमेंट्स, बऱ्याच जणांचे असे प्रश्न मला असतात की, की दुपारच्या जेवणामध्ये आम्ही काय घेतलं पाहिजे जेणेकरून आमचं वजन वाढणार नाही. ज जसं की आपण नाश्ता करतो, सकाळच्या नाश्त्या इतकंच दुपारचं जेवण हे तितकंच महत्त्वाचं असतं. जर आपला आहार जर दुपारच्या वेळेचा योग्य नसेल तर फक्त दुपारच्या जेवणामुळे आपलं खूप जास्त वजन वाढू शकतं, वजन वाढीला कारणीभूत ठरू शकतं. त्यामुळे दुपारचं जेवण जे आहे ते अगदी हेल्दी, त्याच्यामध्ये सगळ्या प्रॉपर व्यवस्थित गोष्टी असाव्यात. काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे, कोणत्या पद्धतीच्या गोष्टी त्याच्यामध्ये समाविष्ट असल्या पाहिजेत, किती प्रमाणामध्ये तुम्हाला ते जेवण करायचं आहे, तर या सगळ्या डिटेल गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर दुपारचा आहार हा वजन कमी करण्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा असतो, कारण दुपारच्या वेळेमध्ये आपण काय खातो यावर देखील आपलं वजन वाढ आणि वजन कमी होणं हे ठरतं. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दुपारच्या जेवणासाठीचा आदर्श असा आहार. याचबरोबर कोणत्या गोष्टी तुम्हाला दुपारच्या वेळी खायच्या आहेत, कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत, तर सगळे डिटेल तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर प्रश्न पडला असेल की दुपारच्या जेवणामध्ये आम्ही काय घेतलं तर आमचं वजन अजिबात वाढणार नाही, तर हा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे शेवटपर्यंत, कारण शेवटी मी तुमच्यासाठी खास काही टिप्स देखील सांगणार आहे, ज्या टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर तुमचं वजन अजिबात वाढणार नाही आणि वजन कमी करण्यासाठी हा दुपारचा आहार तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. तर मंडळी, मग उशीर न करता लगेच आपल्या आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही व्हिडिओला अजिबात लाईक नसाल करत तर प्लीज एक लाईक करा, कारण त्याच्यातूनच मला मोटिवेशन मिळेल असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. यासोबतच जर तुम्ही आता फर्स्ट टाइम माझा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला माहीत नसेल की मी कोणत्या पद्धतीचे व्हिडिओ बनवते, तर आपल्या चॅनलवर सगळे डाएट रिलेटेड, व्यायाम रिलेटेड, पूर्ण सगळे हेल्थ रिलेटेड सगळे कंटेंट असतात. तर अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेचच सबस्क्राईब करा, कारण ते अगदी फ्री आहे आणि फ्रीमध्ये तुम्ही सगळ्या व्हिडिओचा लाभ घेऊ शकता. आणि त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे देखील मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. सगळ्यात पहिल्यांदा सकाळी सकाळी तुम्हाला उठल्यावरती गरम पाणी तर घ्यायचंच आहे, ते मस्ट आहे, दररोज तुम्हाला ते घ्यायचं आहे. गरम पाणी बऱ्याच जणांना सूट होतं, पण जे मी weight loss detox drink तुम्हाला सांगत असते, तर काही जणांना लिंबू पाणी सूट होत नाही, काही जणांना काही काही गोष्टी सूट होत नाहीत, ॲसिडिटी होते, तर असे बरेच प्रॉब्लेम्स असतात. तर त्यांनी फक्त गरम पाणी जरी घेतलं तरी देखील चालणार आहे, बॉडीतलं टॉक्झिन फ्लश आउट करण्यासाठी. हे तुम्हाला डेली करायचंच आहे. दररोज तुम्ही डाएट करत असाल किंवा नसाल, पण सकाळी उठल्या उठल्या गरम पाणी प्यायला अजिबात विसरायचं नाहीये. यानंतर आता आपण पाहणार आहोत दुपारचा आहार. दुपारच्या जेवणामध्ये तुम्हाला कशा पद्धतीचा आहार ठेवायचा आहे म्हणजे तुमचं वजन कमी करण्यासाठी तुम्हाला मदत होईल. सगळ्यात पहिलं म्हणजे पोळी. पोळी म्हणजे काय, तर भाकरी, चपाती या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात. तर दुपारच्या आहारामध्ये तुम्ही चपाती खात असाल खाऊ शकता, पण चपातीच्या ऐवजी तुम्ही मल्टीग्रेन पिठं खायला सुरुवात करा, ज्याच्यामध्ये ज्वारी, बाजरी, नाचणी, ओट्स यासारख्या बऱ्याच अजून वेगवेगळ्या पिठांचा समावेश होतो. तर या पिठांचा जर तुम्ही समावेश केला तुमच्या आहारामध्ये तर याच्यामध्ये काय असणार आहे, फायबर भरपूर असतात. फायबरमुळे तुमचं पोट लवकर भरतं, जास्त भरतं, जास्त काळासाठी तुम्हाला भूक लागत नाही. हेच जर तुम्ही चपाती खाल्ली तर तुमचं लवकर पोट भरत नाही, त्यामुळे मग जास्तीचं खाल्लं जातं. चपातीमध्ये कार्ब्स असतात. या उलट जर तुम्ही भाकरी खाल्ली तर तुमचं एका भाकरीमध्ये चांगलं पोट भरतं आणि भूक अजिबात जास्तीची तुम्हाला लागत नाही. यामुळे देखील तुमचं वजन कमी करण्यासाठी फायबरमुळे तुम्हाला चांगला बेनिफिट होऊ शकतो. हे झालं पहिलं, भाकरी कोणत्या पद्धतीची घ्यायची ते. नंतर दुसरं म्हणजे भाजी. आता भाज्या तुम्ही अशा निवडायच्या ज्या सीझनल असतील. सीझनल भाज्यांमध्ये तुम्हाला हेल्दी, ज्याच्यामध्ये फायबर तुम्हाला मिळतील भरपूर प्रमाणामध्ये, चांगल्या ज्या हेल्दी भाज्या असतील, जसं की पालेभाज्या तुम्ही खाऊ शकता. दोडका झालं किंवा बऱ्याच अशा वेगवेगळ्या भाज्या असतात, कोबी झालं, फ्लॉवर, मेथी, कारलं यासारख्या भरपूर भाज्या आहेत ज्या तुम्हाला हेल्दी वाटतात, त्या भाज्या तुम्ही आणायच्यात, त्या खायच्यात. पालेभाज्यांमध्ये तुम्हाला सगळ्या पालेभाज्या तुम्ही खाऊ शकता आणि एक वाटी भरून प्रॉपर तुमची भाजी असली पाहिजे. आता प्रत्येकाचा पोर्शन किती असला पाहिजे ते एंडमध्ये तुम्हाला मी टिप सांगणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर जेवणामध्ये तुमच्या भाकरी असावी, नंतर एक वाटी भरून भाजी असावी. भाज्यांमधून तुम्हाला काय मिळणार आहे, अँटीऑक्सिडंट्स आणि फायबर मिळतात जे तुम्हाला वजन कमी करण्यासाठी मदत करतात. यानंतर तिसरा जो भाग असावा आपल्या जेवणामध्ये तो म्हणजे डाळ. डाळ आपल्याला कशासाठी खायची आहे, एक वाटी डाळ घ्यायची आहे ज्याच्यामधून तुम्हाला मिळणार आहे प्रोटीन. ठीक आहे, तर आता प्रोटीनसाठी तुम्ही कोणती पण डाळ खाऊ शकता, जसं की मूग डाळ झाली, मसूर डाळ झाली, तूर डाळ झाली, कोणत्या पण डाळीचं तुम्ही वरण बनवायचं आहे आणि ती डाळ तुम्ही खायची आहे या सगळ्या जेवणासोबत. त्याच्यातून तुम्हाला प्रोटीन भरपूर मिळतं, त्यामुळे चरबी कमी होते आणि प्रोटीनमुळे तुमचे स्नायू देखील मजबूत होतात आणि याचबरोबर तुम्हाला वजन कमी करण्यासाठी देखील मदत होते. तर हा झाला आपल्या जेवणातला तिसरा पोर्शन.
यानंतर चौथ्या पोर्शनमध्ये तुम्हाला काय खायचं, त्या पोर्शनमध्ये आपण घेणार आहोत सॅलड. एक मीडियम साईजचा बाउल भरून आपल्याला घ्यायचं आहे सॅलड, ज्याच्यामध्ये काकडी, गाजर, टोमॅटो, कांदा, ज्या तुम्हाला गोष्टी हव्यात त्या सॅलडमध्ये तुम्ही घालू शकता आणि ते बाउल भरून सॅलड तुम्हाला खायचं आहे. कशासाठी, तर याच्यातून तुम्हाला भरपूर चांगल्या प्रमाणात फायबर मिळतं आणि मेन जेवणापेक्षा सॅलडनेच आपलं पोट चांगलं भरल्यामुळे एक्स्ट्राचं खाण्याची क्रेविंग अजिबात होत नाही. मुख्य जेवणात आपल्याकडून कमी गोष्टी खाल्ल्या जातात आणि यामुळे देखील आपल्याला वजन कमी करण्यासाठी चांगली मदत होते, कारण सॅलडमध्ये असतात कमी कॅलरीज आणि जास्त फायबर. खूप कमी कॅलरीज असल्यामुळे त्याच्यामुळे तुमचं वजन अजिबात वाढत नाही, उलट फायबरमुळे वजन कमी करायला मदत होते. यानंतर पाचवा आणि शेवटचा पोर्शन आपला दुपारच्या जेवणामध्ये असावा तो म्हणजे ताक किंवा दही. हो, ताक आणि दही या गोष्टी जर तुम्ही घेत असाल तर तुमची गट हेल्थ चांगली राहते. याच्यातून देखील तुम्हाला प्रोटीन मिळतं. ग्लास भरून तुम्ही ताक प्यायचे किंवा मग एक वाटी भरून तुम्ही दही खाऊ शकता. याच्यामुळे तुमचं पचन चांगलं सुधारतं, पोट हलकं होतं आणि एक्स्ट्राचं तुम्हाला जड काहीही अन्न खाण्याची अजिबात गरज भासत नाही, गरज जाणवत नाही. तर हा सगळा तुमचा संपूर्ण असा आहार असणार आहे, ज्याच्यामध्ये पहिल्या पोर्शनमध्ये आपण खाणार आहोत एक मीडियम साईजची मल्टीग्रेन पिठाची भाकरी, सोबत आपल्याकडे असणार आहे एक वाटी भरून भाजी, दुसरी वाटी भरून डाळ आणि तिसरी वाटी भरून सॅलड आपण घेणार आहोत. नंतर आपण एक ग्लास भरून ताक घेणार आहोत किंवा एक वाटी भरून दही घेणार आहोत. असा सिंपल आणि साज श्रृंगार असणारा असा पारंपरिक आपला दुपारचा आहार जर असेल तर का आपल्या वजनामध्ये वाढ होईल? उलट आपल्या तब्येतीबरोबरच आपली स्किन देखील चांगली राहील, स्किनवरती अजिबात पिंपल्स येणार नाहीत, शरीर जे तुमचं आतून आहे ना ते आतून हेल्दी होईल, आयुर्वेदिक होईल. म्हणून अशा पद्धतीचा संपूर्ण आहार तुमचा दुपारचा असावा, कारण दुपारच्या वेळी आपली जी पचनशक्ती असते ती ॲक्टिव्ह असते, चांगली असते, त्यामुळे बऱ्यापैकी चांगल्या गोष्टी आपल्याला पचतात, पचन आपलं चांगलं होतं दुपारच्या वेळेत. त्यामुळे दुपारच्या वेळेमध्ये अशा पद्धतीचा संपूर्ण आहार असावा. आता बरं, बऱ्याच जणांना प्रश्न असेल दुपारच्या जेवणात तर अशा पद्धतीचा संपूर्ण आहार आपण घेतो, पण मग रात्रीच्या जेवणामध्ये कसा आहार असावा? तर रात्रीच्या जेवणामध्ये नेहमी आपल्याला हलका, पचायला अगदी सोपा असा आहार घ्यायचा आहे. संपूर्ण आहार नसावा, अगदी हलका सोपा, पच पचण्यासाठी अगदी हलका सोपा असा आहार आपल्याला घ्यायचा आहे, वेळेत घ्यायचा आहे. रात्रीचं जेवण आपल्याला लवकर करायचं आहे. यासोबतच यावरती देखील एक व्हिडिओ आहे, दोन तीन व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरती, ते जर तुम्ही जाऊन चेक केले तर त्याच्यामध्ये तुम्हाला रात्रीच्या जेवणासाठी रेसिपीज देखील मिळून जातील आणि त्यासोबतच रात्रीच्या आहाराविषयी, रात्रीच्या जेवणा रिलेटेड सगळ्या टिप्स तुम्हाला त्या व्हिडिओजमध्ये मिळून जातील. त्यामुळे ते जर तुम्ही चेक केलं तर ते देखील तुम्हाला अगदी जास्त फायदा देईल वजन कमी करण्यासाठी. कारण रात्रीच्या वेळी आपली पचनशक्ती स्लो असते, त्यामुळे रात्रीच्या वेळीचा आहार देखील तितकाच महत्त्वाचा असतो वजन कमी करण्यासाठी. म्हणून ते व्हिडिओ देखील डिस्क्रिप्शनमध्ये देते, जाऊन नक्की चेक करा. वळूयात आपल्या आजच्या व्हिडिओकडे. तर आता आपण पाहिलं काय खायचं, काय खायचं हे तर आपल्याला कळलं दुपारच्या जेवणात, पण काय टाळायचं तर आपल्याला सगळ्यात पहिलं म्हणजे गोड पदार्थ टाळायचेत. लोणचं, पापड या गोष्टी टाळायच्यात, तळलेले पदार्थ टाळायचे आहेत. सोबतच पांढरा भात, पांढरा भात देखील तुम्हाला खाणं टाळायचंय जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर. पांढऱ्या भाताच्या ऐवजी तुम्ही ब्राऊन राईस नक्कीच खाऊ शकता, तो सुद्धा कमी पोर्शनमध्ये. ज्यावेळी तुम्ही भाकरी खाता त्यावेळी तुम्हाला भात खायचा नाहीये, ज्यावेळी भात खाता त्यावेळी तुम्हाला भाकरी खायची नाहीये. तर असा पद्धतीचा संपूर्ण आहार तुम्हाला दुपारच्या वेळेस घ्यायचा आहे तर तुमचं वजन नक्कीच कमी होईल आणि वजन अजिबात वाढणार देखील नाही. यानंतर आता तुम्हाला जसं मी म्हटलं की नॉर्मल तुम्हाला काही महत्त्वाच्या अशा काही मी टिप्स सांगणार आहे. त्याच्यातली सगळ्यात पहिली टिप म्हणजे तुमची जी जेवणाची प्लेट आहे, जेवणाचं जे ताट आहे ते बॅलन्स असावं. म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये मध्ये पन्नास टक्के असाव्यात त्या भाज्या, पंचवीस टक्के पंचवीस टक्के असावं प्रोटीन आणि पंचवीस टक्के असावे कार्ब. असं संपूर्ण तुमचं ताट जे आहे ते एकदम प्रॉपर बॅलन्स ताट असलं पाहिजे, ज्याच्यामुळे तुम्हाला सगळे बेनिफिट तुमच्या शरीराला मिळतात आणि वजन देखील वाढत नाही. बरोबर सगळ्यात महत्त्वाची टिप म्हणजे बऱ्याच जणांना दुपारचं जेवण झालं झालं रे झालं लगेच आपल्याला झोपण्याची सवय असते. तर लगेच न झोपता दहा ते पंधरा मिनिट तरी तुम्ही चाललं पाहिजे, शतपावली केली पाहिजे आणि मगच तुम्ही झोपलं पाहिजे, नाहीतर मग तुमचं पचन होणार नाही आणि मग चरबी साठायला सुरुवात होईल. शरीर जे आहे ते चरबी साठवण्याच्या मोडमध्ये जातं आणि मग तुमच्या शरीराभोवती चरबी साठते, त्यामुळे दुपारी लगेच झोपणं टाळायचे. नंतर तिसरं कारण जे आहे, तिसरी जी टीप आहे ती म्हणजे दोन ते तीन लिटर पाणी तुम्हाला प्यायचंच आहे दररोज. तर फ्रेंड्स, हे जेवण जर तुम्ही दररोज घेतलं तर वजन तुमचं हळूहळू कमी होताना तुमच्या लक्षात येईल. या टिप्स जर तुम्ही दररोजच्या आहारामध्ये वापरल्या तर तुमच्या वजनामध्ये अजिबात वाढ होणार नाही आणि वेट लॉस करण्यासाठी तुम्हाला अगदी चांगली मदत होणार आहे. फ्रेंड्स, वजन कमी करायचं असेल तर दुपारचं जेवण हे अगदी हलकं, संतुलित आणि हेल्दी असावं हे नेहमी लक्षात ठेवा आणि या टिप्स तुम्ही नक्की वापरून बघा, तुम्हाला त्याचा नक्कीच चांगला बेनिफिट होणार आहे. चला तर मग आशा करते नेहमीप्रमाणे आजचा व्हिडिओ देखील तुम्हाला तितकाच आवडला असेल आणि आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया तशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश रहा, आनंदी रहा आणि फिट रहा. Bye friends.